पण काल ज्यावेळेस मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी कॅबिनेटच्या बाहेर येऊन जो एक आकडा सांगितला 2215 कोटीचा आणि शेतकऱ्याची संख्याही सांगितली, तर खरं म्हणजे हे धाडस असं कसं होऊ शकतं की तुम्ही राज्याचे प्रमुख म्हणून आहात, तुमच्याकडे ग्रामीण भागामध्ये, मला ती फेज मान्य नाही, पण ग्रामीण भागामध्ये सरकारला मायबाप सरकार म्हणतात, संकटाच्या मध्ये उभं राहणार, तर 2215 कोटी रुपये तुम्ही 34 लाख शेतकऱ्यांना देत आहात. नेहाजी, 6,500-7,000 सुद्धा एका एका शेतकऱ्याच्या वाट्याला येत नाहीत. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे नुकसान सरकारला कळवलं स्थानिक यंत्रणांनी, तर ते हेक्टरीमध्ये बघितलं तर 27 लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे. 27 लाख हेक्टरवरचं पीक जर वाहून गेले असं 17 सप्टेंबरपर्यंतचा अहवाल सांगतो, त्यानंतरच्या दिवसामध्ये तर खूप जास्त नुकसान झालेलं आहे. तर 2215 कोटी रुपये मुख्यमंत्री कसे सांगू शकतात, हा पहिला प्रश्न. ते कशाच्या निकषावर सांगितले तुम्ही, कुठल्या अहवालावर तुम्ही सांगितले, असे जर 2-3 प्रतिप्रश्न विचारले तर आणखी निराशा होते.